गेली 3 दशकापासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील भूमिहीन, बेघर, दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी, आदिवासी यांच्या निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा उतारे करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे. मात्र शासन व प्रशासन कायम तोंडाला पाणी पुसत आहेत. खालील शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी दिनांक 15 ऑक्टोबर 2025 पासून वाघेश्वर नगर वाघोली येथे दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बी.एम. रेगे यांच्यासह शेकडो दगडखाण कामगार व आदिवासी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह करत आहेत. यातील ठोस मागण्या खालीलप्रमाणे. 1. वाघोलीतील गायरानामध्ये पिढ्यानपिढ्या अतिक्रमण करून राहणाऱ्या दुर्बल प्रवर्गातील कब्जेदारांच्या नावे सातबारा करून देणे. 2. गायरानातील कचरा डेपो हटवलेल्या जागेवर दगडखाण महिला कौशल्य विकास बोनससाठी जागा करून द्यावी. वन जमिनीवर राहणारे भिल्ल समाजाचे आदिवासी यांच्या नावे राहते घराची जमीन व सातबारा नोंद करून इतर मागण्या मान्य व्हाव्यात. 4. डेक्कन ब्रिजखाली राहणाऱ्या बेघर पारधी कुटुंबांना कायमची घरे देऊन त्यांचे पुनर्वसन करावे. 5. मोशीतील दगडखाण कामगारांच्या घरासाठी आरक्षित असलेल्या जमिनीवर गृहनिर्माण संस्थेसाठी जागा मंजूर करावी. 6. जिल्ह्यातील खानपड व मुरमाड जमिनीचा गैरवापर थांबवून सदरची जमीन दगडफोड समाज विकासासाठी वर्ग करावी. कायमस्वरूपी शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह चालूच राहील हा ठाम निर्णय आज पत्रकार परिषदेत मांडला. परिषदेत ॲडव्होकेट पल्लवी रेगे, वंदनाताई भुजबळ, कांताबाई पवार, मर्याप्पा चौगुले, बालाजी ढोणे, आदिनाथ चांदणे उपस्थित होते.
गांधी जयंती निमित्त आम्हा लोकांनी सर्व खाण कामगार, पारधी समाज आणि आदिवासींनी मिळून जेव्हा 6 दिवस सत्याग्रह केला, क्योंकि ऑक्टोबर महिना आम्ही विश्वास करतो महात्मा गांधीजीचा महिना आहे आणि ते 2018ला शासनाने आमचा प्रस्ताव मंत्रालयाला पाठवलं आणि तिथे आम्हाला यश आलं. आम्हाला 1 गुंठ्याची मागणी असताना ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडेने 1.5 गुंठ्यापर्यंत जमीन देण्यात यावी असा जे शासन निर्णय खाली पाठवलेला आहे त्याची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. आणि आत्ता पण ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे खाण कामगार, महिला संघटना आणि आदिवासी, त्याचबरोबर पारधी जे आहेत रस्त्यावर राहणारे, भीक मागून पोट भरणारे, ते सगळे मिळून आम्ही ज्या सत्याग्रहाला उद्यापासून बसणार आहोत ते आपला विशेषकर आम्हाला आपण म्हणतो ना तिसरा डोळा, तर ते तुम्ही आहात पत्रकार सगळे बंधू भगिनींनी. तर तुमच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जेव्हा शासन आणि प्रशासनापर्यंत आमचा प्रश्न पोहोचवलं तर आम्हाला नक्की विजय आणि यश मिळणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
बी.एम. रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण असंघटित कामगार विकास परिषद, महाराष्ट्र. गेली 30 वर्षापासून गायरान जमिनीवरती राहणारे दगडखाण कामगार, भिल्ल समाजाचे, पारधी समाजाचे असे आदिवासी वर्ग यांना त्यांच्या नावाने सातबारा करावा आणि त्यांचा जमीन हक्क शासनाने द्यावा यासाठीची लढाई चालू आहे. किंबहुना एकेकाळी कायदा होता, परंतु शासन निर्णय होता. तो शासन निर्णय 2018मध्ये झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी प्रशासनाकडून करण्यामध्ये हलगर्जी होत आहे आणि ह्या हलगर्जीच्या विरोधामध्ये निषेधामध्ये उद्या 15 ऑक्टोबर 2025पासून वाघेश्वर नगर वाघोली येथील मोठ्या मैदानावरती सुमारे शेकडोच्या संख्येनं दगडखाण कामगार आणि आदिवासी वर्ग हा अन्न त्याग सत्याग्रहाच्या हत्यार उसपून त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. किंबहुना आमची आशा आहे की ह्या आंदोलनाने प्रशासनाने दखल घ्यावी आंदोलनाची आणि त्यातून तीव्रतेला स्वरूप देऊ नये प्रशासनानं, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या काय करणार?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, कारण हा लढा 30 वर्षाचा असल्यामुळे आम्ही प्रशासनाला सोडणार नाही. उपोषण तर चालूच राहील. किंबहुना कामगारांनी आणि आदिवासी या आंदोलनाचं काय स्वरूप घेतील याचा अंदाज आम्ही आज तरी सांगू शकणार नाही.